बघा, 2च मिनिटं म्हणला, उत्साह आला का नाही? फ्रेश वाटलं का नाही? आता काय करावं? हो म्हणा, नाही तर नाही म्हणा. वाटलं का नाही फ्रेश? बरं वाटलं का? नुसते मान हलवत आहे. हो म्हणा की जरा. वाटलं ना? हा, म्हणून जेवढं मामाचं नाव घेईल तेवढं कमीच आहे. जोर अंतकरणातून म्हटलं पाहिजे, कारण मामाचं नाव घेतलं कमी करत नाही. एवढी कृपा.
आता इथं छोटी छोटी लेकरं, आता गारठून गेली लेकरं, पण सांगते तुम्हाला लेकरं हो, कुठल्याही अडचणीत पडला ना फक्त मामांचं नाव घ्या. मी मामांविषयी अंधश्रद्धा कधीच पसरवत नाही. मामांविषयी श्रद्धाच असली पाहिजे. पण ऐका, श्रद्धा असेल ना तर अशक्य गोष्टी अशक्य होऊन जातात. याच्यानं मला उदाहरण आठवतं बाबा. मला जास्त करून आमचे बाबा सांगतात, पुस्तकी ज्ञान जगाला देण्यापेक्षा अनुभव आले अंगात ते या जगा देत असे. अनुभवाचे डोस देणं फार गरजेचं आहे. पण अनुभवातून सांगते बाबा, सांगायला गेलो तर मामांचं नावाचं एवढं सामर्थ्य आहे. माझा बारका भाऊ, खरं सांगते, आता इथं उभं राहिलं म्हणून काय खोटं बोलायचं. माझा बारका भाऊ ना परीक्षेत कधीही जाऊ द्या, कधी मला तो अभ्यास करताना दिसत नाही, पाठांतर करताना दिसत नाही, पुस्तक उघडताना दिसत नाही, कधीच नाही. पण पेपराला जाताना बिंदास्त जाताना येताना सुद्धा बिंदास्त येत, कसलंच लोड टेन्शन घेत नाही, बिंदास्त. काय जाऊ अभ्यासच करत नाही. मग एक दिवशी आता राहुल, आता पेपर जवळ आले ना, आणि एक दिवशी मला राहुलच मी सहज विचारलं त्याला, दादा अरे अभ्यास काही करत नाही, पुस्तक उघडत नाही, पाठांतर करत नाही, काय म्हणत नाही, पुस्तक बघत सुद्धा नाही, अरे तुला पुस्तक किती आहेत हे सुद्धा माहित नाही, कधीच काही केलं नाही, तू परीक्षा देतो कसं रे, परीक्षा देतो कसं? ते काय म्हणे, कॉपी करून परीक्षा देतो कसं, कॉपी करून. मी तुम्हाला म्हणून सांगते, माझ्या भावाला म्हणायचं, हा सांगते आताच हा <laughs> बाबा, ते रे म्हणे कॉपी करून. म्हणलं कॉपी करून सर लोक कॉपी पकडत नाही का? कोणाच्या तेवढी हिंमत महाराजाच्या भावाची कॉपी पकडायला? म्हणलं बरं आहे, घ्या आमचं नाव, तेवढंच बाकी आहे. नाही म्हणे महाराज, ते काय म्हणे तायडे खरं सांगतो, एवढ्यादा कॉपी केली ना, अजून एकदा सुद्धा माझी कॉपी सर लोकांनी पकडली नाही. म्हणलं का पकडली नाही, म्हणजे अशी लपून ठेवतो का तू? म्हणे नाही, किती माझ्यापेक्षा सुद्धा चांगली लपवणार आहेत, तरी सर लोक त्यांची कॉपी काढणार माझ्या काढणार, पण माझी नाही काढत, नाही काढत. म्हणलं कसं काय? तुला माहित नाही, ते सिक्रेट आहेत, नाही सांगायचं. म्हणलं सांग रे दादा, मी कुणालाच नाही सांगत. मी कुणाला सांगणार? कुणाचाही विश्वास ठेवायचा, पण महाराज लोकांना विश्वास ठेवायचा नाही. कुशाल नाही म्हणतो, अहो ठेवा विश्वास, लय अवघड आहे बाबा. मग मला तायडे तुला म्हणून सांगतो, माझं सिक्रेट कुणा नाही सांगत. म्हणलं कुणालाच नाही सांगत, तुम्हाला सांग. म्हणला सगळे मामाचीच कृपा आहे. म्हणलं मामाची कृपा असं कसं? <laughs> म्हणलं तायडे तुला माहित नाही, मग मी कॉपी लपून ठेवतो, सर लोक सगळ्या वर्गाची कॉपी चेक करतात, पण माझ्याजवळ आलं का नाही माझी कॉपी असं चेक करायला लागलं, काही मला विचारायला लागलं, मी जय बाळूमामा जय बाळूमामा जय.
जय बाळूमामा, जय बाळूमामा. सराच्या मनात काय येतं कोणास ठाऊक, ती माझी कॉपीच बघत नाही. हं, पुढे निघून जातात, मला तेवढीच संधी भेटते. मी काय करत नाही. मला मामांच्या चरित्राचं पुस्तक आमच्या घरी आहे. ती काय करतो माहितीये का, परीक्षा यायच्या अगोदर एक पारायण करतो आणि परीक्षा झाल्यावर एक पारायण करतो. झाला विषय संपला, बाकी काही वाचत नाही ना, काही बघत नाही. आणि मला प्रश्न पडतो एवढं, आणि म्हणे काय नाही, जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा. एवढ्या कॉपी केल्या आजपर्यंत कुणी पकडल्या नाही. आता विनोदाचा भाग सोडून द्या, पण महिला मंडळ खरं सांगायचं की त्यांनी कॉपी केली म्हणून एवढं सगळं होतंय का, त्याचा मामावरती विश्वास आहे म्हणून एवढं सगळं होतंय. भले त्याने ठीक आहे चुकलं त्याचं, चुकलं त्यानं कॉपी करून नाही, अभ्यास करून त्याने पास व्हायला पाहिजे, बरोबर. पण त्या निमित्ताने का असेना त्याचा मामांवरती काय बसला, विश्वास बसला. आणि ते आपण म्हणतो तो वाचत नाही, पण त्याचं मामाचं चरित्र अख्खं तोंडपाठ झालं का, तर ते सगळं करून. म्हणून विश्वास बसणं फार गरजेचं आहे मामांच्या नावावरती. की त्यांचं नाव घेतलं की का काम होत नाही, का काम होत नाही, एवढा विश्वास पाहिजे आपल्यावर, आपला मामांवरती, की मामांचं नाव घेतलं की मला कशाची कमतरता पडणार नाही, मामा माझ्या पाठीशी उभा राहतील, असा विश्वास जर असेल का जगाचा मालक आपल्यासाठी करणार नाही का, मामा करणार नाही. सामर्थ्य आहे हो त्यांच्याकडे, केलं ना त्यांनी. अहो जगाकरता केलं, यात काय नवर, अख्ख्या धनगर कुळाकरता केलं का. फक्त धनगर काय करतात, अगोदरची लोक म्हणायचे मेंढ्या राखायचं काम आहे त्यांचं, फक्त खांद्यावरती घोंगडी घ्यायची, हातामध्ये काठी घ्यायची, फक्त रानोमाळ हिंडायचं, एवढंच काम होतं. पण नाही गाड्या, मामानी दाखवून दिलं की देव माणूस देव कुठेही होता येतो आणि कसंही होता येतो, हे बाळू मामाने दाखवून दिलं. साध्या वेशामध्ये हातामध्ये काठी आहे, खांद्यावरती घोंगडी आहे, कपाळाला भंडारा लावलेला, फेटा बांधलेला आहे, साधा मनुष्य दिसणारा, पण साधा मनुष्य सुद्धा देव होऊ शकतो, हे ज्यांनी दाखवून दिलं ना ते श्री संत आत्मा पुण्यवासी बाळू मामा गेल्या साध्या वेशामध्ये. म्हणून मला त्यांच्यासाठी म्हणावंसं वाटतं, अक्कोळच्या देवा तुम्ही धनगराची शान, अक्कोळच्या देवा तुम्ही भक्ताची आशा, पिवळ्या भंडाऱ्यात दिसे बाळू मामा, पिवळ्या भंडाऱ्यात दिसे बाळू मामा.
पिवळ्या भंडाऱ्यात दिसे बाळू मामा, पिवळ्या भंडाऱ्यात दिसे बाळू मामा.
जय हो. अक्कोळच्या देवा तुम्ही धनगराची शान, अक्कोळच्या देवा तुम्ही भक्ताची आशा, पिवळ्या भंडाऱ्यात दिसे बाळू मामा, पिवळ्या भंडाऱ्यात दिसे बाळू मामा.
पिवळ्या भंडाऱ्यात दिसे बाळू मामा, पिवळ्या भंडाऱ्यात दिसे बाळू मामा.
अवतारी सद्गुरु तू माझी माऊली, अनाथ.
आता डोई सदा धर्म सावली. बाबळ खांद्यावरती विठ्ठल रानुरा, बाबळ खांद्यावरती सारी विठ्ठल रानुरा. पिवळ्या भंडाऱ्यात दिसते बाळू मामा, पिवळ्या भंडाऱ्यात दिसते बाळू
पिवळ्या भंडाऱ्यात दिसते बाळू मामा छान, पिवळ्या भंडाऱ्यात दिसते बाळू मामा छान.
बाळूमामासारख्या साधू संतांनी तुमचा आमचा उद्धार करण्याकरताच हा अवतार घेतलेला आहे, ते समजून घ्या. म्हणून अवतार तू मात्राया कारण उद्धाराया जन जड जीव. म्हणून उद्धार नुसतं उद्धार केला नाही तर काय केलं, तर बाहेर काढण्याचं काम केलं सगळ्यातून. मग वाढवलं, काय वाढवलं? वाढावया सुख. मनुष्याला प्रत्येक मनुष्याला काय पाहिजे? सुख पाहिजे. सुख पाहिजे का नाही? इथं बसणारे टाकळीकर, सुख पाहिजे का नाही? सुखा लागी करी तळमळ. सुख पाहिजे का नाही? टाकळीकर जरा बोला जा ना, सुख पाहिजे का नाही? बोला, तुम्हाला तुमच्या बायकोची शपथ आहे गड्या, आता तरी बोल सांग का नाही? मग सुख पाहिजे का नाही? आता कशी बोलले बघा. विनकरी बाबा तर हातवारी करून पाहिजे पाहिजे. हा, सुख पाहिजेच आपल्याला, आहे का नाही? टाळकरी सुख पाहिजे का नाही? सुख पाहिजे का नाही? महिला मंडळ सुख पाहिजे का नाही? पाहिजे का नाही? इकडचे सुख पाहिजे का नाही? सिस्टीमवाले दादा सुख पाहिजे का नाही? पकवाजे सुख पाहिजे का नाही? हो म्हणता का नाही म्हणता? इकडे बाहेर बसणारे सुख पाहिजे का नाही? पाहिजे पाहिजे. सगळ्याला काय पाहिजे? सुख पाहिजे. सगळ्याला सुख पाहिजे. पण संसारात सुख भेटणार नाही, कारण या संसारात सुखच नाही म्हणून सांगतात, कारण दुःख बांधवडी आहे. या सुखाचा विचार पण करू नका, सुख भेटणारच नाही तुम्हाला. मग ज्याला वाटतं ना सुख पाहिजे, आता सगळे म्हणले आम्हाला सुख पाहिजे, आम्हाला सुख पाहिजे, त्याने फक्त मामाच्या चरणावर नतमस्तक व्हावं. मामाच्या चरणात खरं सुख आहे, कळत. मामाच्या चरणात खरं सुख आहे. पण हे कळायला आपल्याला वेळ जातो, आयुष्य निघून जातो. म्हणून सुखाकरता पहिली गोष्ट सुख वाढवतात, वाढावा या सुख भक्ती, कारण भक्ती वाढली पाहिजे. भक्ती नसेल तर काय? भक्ती, भाव आणि मग धर्म. भाव असला पाहिजे, कारण देवभावाचा भुकेला काही नलगे एक, भावाची कारण तुका म्हणे आन. विठोबाची भक्ती आणि भाव, कारण हेची थोर भक्ती आवडती देवा, संकल्पावी माया. म्हणून वाढावया सुख भक्ती भावानं धर्म. धर्म सांगतात, पण कोणता? आपण जो मानतो धर्म, हे जातीपातीचे धर्म, हे धर्म आणायचे नाहीत. महाराजांना इथं महत्वाचा धर्म वाढवून द्यायचा आहे. कुठला? माणुसकी नावाचा धर्म. माणसाने माणसाशी माणसासारखं वागणं म्हणजे माणुसकी नावाचा धर्म आहे. तो जोपासण्याकरता, तो वाढवण्याकरता संताचा अवतार आहे. कारण खरा तो एकाची धर्म. शाळेत असताना होती का प्रार्थना? ऐ मावशा, होती का? म्हणा की मग जरा. खरा तो एकाची जगाला. वा वा, काय स्वरात म्हणताय ग माय, काय स्वराच्या बायका भेटल्या तर तुम्हाला. असं जरा प्रेमानं अजून आनंद. खरा तो कसा आहे सर? उगाच नाही म्हणलं लाडक्या बहिणी. कसा स्वर लागला का नाही? एवढ्या थंडी सुद्धा होतंय की असं चांगलं म्हणते. म्हणून तुम्ही असा स्वर येऊ द्या, आवाज आवाज चांगला आला पाहिजे आपला, का नाही? खरा तो एकाची धर्म. काय म्हणताय हो माय? हा हा, देऊ का माझा माईक देऊ तुम्हाला? एवढं भारी म्हणताय हो, किती भारी. ऐका, जसं भारी म्हणता ना तसं भारी वागलं पाहिजे, तसं भारी राहिलं पाहिजे, बरं? नाहीतर खरा तो एकाची धर्म शेजाऱ्याचे बांध कोरावे, असं हो लय अवघड आहे. म्हणून खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगी जे दीनाती पतित, जगी जे दीन पददलित, तयाचा ऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. म्हणून तो धर्म.